हॅलो सर oh, नमस्कार मी कॉम्रेड उज्ज्वला पडलवर बोलतेय नांदेडवर ना हो oh, तुमचा व्हिडिओ सर धन्यवाद आणि खूप शेअर केला तो सगळीकडे हो हो सर हो आणि विशेष म्हणजे आपले मनपूर्वक का आभार कारण ज्या क्षेत्राकडे कोणाची नजर नाही त्या क्षेत्राला आपण बाहेर आणण्याचं काम केलं आणि न्याय दिला हो हो आपल्या सगळ्या टीमचे आभार परंतु थोडश्या उनिवा पण आहेत आमची तक्रार आहे तुमच्याकडे म्हणजे <laughs> त्याच्यात अजून आपण ऍड करू शकलो असतो बॅकग्राऊंड हा बाकी म्हणजे आंदोलनात्मक असेल सरकारच्या धोरणात्मक असेल किंवा मग अजून त्यांचं काम म्हणजे पासष्ट याच्यावर काम करतात त्या वेगवेगळ्या हेडवर तर काय होतं ना सिनेमा नाही सिनेमा हे माध्यम ना आपण असं इमॅजिन करूया की सर्वसामान्यांना काहीच घेणे नाही अशीच परिस्थिती हो, आहे हो, बरोबर हो, हो, तर त्यांना हो, आपल्याला एक गोष्ट सांगावी लागते एक हाँ, हाँ, रंजकता आणावी लागते गंमत करावी लागते थोडी आणि मग आपल्याला जे सांगायचं ते हळूच सोडायचं आता काय होतं की आपण क्लास घेत बसलो ना लोकांचं ते दोन तास बसू शकत नाही मध्ये तर त्या सगळ्या गोष्टी आपण आणल्या आणि ह्याची नुसतं आशांना नाहीये त्या तर बघणारच आणि त्या आपल्या हक्काच्या समाजातल्या सगळ्या घटकांपर्यंत आशा पोहोचावी त्यांना कळावं की काय कळकळी नाही आवाहन करेल की आपण आता आशाताईंना तर नेलच आहे तर त्या सगळ्यांना सांगूया की नवऱ्याला न्या सासूला न्या समाजातल्या इतर शेजार बाजारांनाही सांगा की हा हा असा सिनेमा आहे म्हणजे मग ते सगळीकडे पोहोचेल तुमचं आंदोलनाचं काम तर मोठच आहे हो सर या गोष्टीचा त्याला सपोर्टच होईल म्हणजे मोठ्या प्रमाणात ओळख निर्माण होते चित्रपटाच्या माध्यमातून तर ते आहेच हो आहे चालेल आपले आभार फक्त त्याला काही अजून पुढच्या म्हणजे एक तुम्हाला लक्षात यावं म्हणूनच मी ऍड केलं तेवढं कारण त्या स्वतःशी कुटुंबाशी गावाशी आरोग्याशी लढतात परंतु धोरणात्मक सरकारशी सुद्धा त्या फाईट करतायत आणि महाराष्ट्रामध्ये फार मोठा लढा झाला तेवीस दिवस मुंबईच्या आझाद मैदानावर महाराष्ट्रातल्या आशा होत्या म्हणजे ना की महिलांचं ते पहिलं आंदोलन इतकं मोठं आणि बेमुदत असावं आणि मग या सगळ्यांपुढे सरकारला झुकावं लागलं म्हणजे स्त्री शक्तीचा तो विजय आहे तर हा सर नक्कीच चालेल चला पुन्हा एकदा आपले आभार आपण राहूया संपर्कात सर ओके चाल ओके सर